नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आज जायचं आहे. आमच्या गावामध्ये देवीचं मंदिर आहे तुकाई देवी, तिथं आज भंडारा आहे. तर पूर्ण गावाला चुलबंद आमंत्रण असते. तर तिथं मी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. इथं जवळच आहे, गावाला लागूनच माळ आहे. त्या माळाच्या पायथ्याला ते देवीचं मंदिर आहे पहा. तर तुम्हाला मी तिथं माळ आणि ते तिथलं पूर्ण कसं आहे काय नाही ते तुम्हाला दाखवतो तिथं गेल्याच्या नंतर. खूप छान असं ऊन पडलेलं आहे. सोयाबीन पण आलीत काढायला, पण आज सणासुदीचं कोणी जात नाही शेताकडं. आरती यायली गावामधून. हे पहा, जोगवा मागून आरती गावामधून यायली. हे आरतीनं जोगवा मागून आणलेला आहे गावात. आरतीनं जोगवा मागायला गेल्यावर आरतीच्या पायाची स्वस्तिक काढून पूजा केलेली आहे. देवीची आज असतात ती देवीची महापूजा करतात, त्याच्यामुळं लेकरांची पण पूजा केलेली आहे, जोगवा मागायला गेलेली आहे. मित्रांनो, आम्ही आता भवानी मातेच्या मंदिराला जाणार आहोत. तिकडं जत्रा असते, तर वाटमध्ये हे स्थळ आहे पहा. यश पण आलेला आहे सोबत. गाडी रस्ता आहे, बरसातीमध्ये थोडा चिखल असते, पण आता पाऊस नसल्यामुळं बरा आहे रस्ता. हे आहे तळ, हे असा माळ आहे पहा. दाखवतो तुम्हाला समोर जत्रा आहे. असा आहे पहा रस्ता आहे, एकदम खराब आहे, माळाचा रस्ता आहे. यशने मुरकुलाचा पुडा आणलेला आहे, भाजलेल्या, तळलेले आहेत की भाजलेले? भाजलेले होतं, तळलेले नाही. जत्रा काय जास्त मोठी नसते, 2-3 दुकानं असतात प्रसादाचे आणि 2-4 दुकानं असतात खेळण्याचे ते, आणि एक जम्पिंग जपांग आलेला आहे. तर हे आहे तुकामाता मंदिर भाटेगावचं. तर आतमध्ये जाऊन आता देवीचं दर्शन घेऊया. आज सकाळपासून भरपूर अशी इथं पूजा झालेली आहे, निवेद पण ठेवलेले आहेत. ते थोडेसे बापू व्यवस्थित साफसूफ करत आहेत. भैया ये दर्शन घे.
तुका माई की जय. खूप जुनं मंदिर आहे. ये समोर. किती वर्ष झाले असतील बापू?
लय लय.
हा.
लय झालं.
तरी?
आम्हाला कळायच्या अगोदरपासून.
हा.
खूप झालं.
काही नाही, आता घेऊन पळायचंच होय. आम्ही जेवायला बसलं की शितोडे चालू झाले होते पावसाचे. मग आमचं असंच जेवण गडबडीमध्ये झाले. पाऊस आता थोडा वाढलेला आहे. पूर्ण पब्लिक पेंडॉलमध्ये इथे शेडमध्ये बसलेली आहे. तिकडे महिला आहेत त्या झाडाखाली. ते एक दोघं मंडळी इथं छत्रीखाली बसलेले होते. काही इलाज नाही, अचानक मध्ये पाऊस आलेला आहे. तरी पण पाऊस उघडल्याच्या नंतर पूर्ण व्यवस्थित पंक्ती बसून सगळ्याला महाप्रसाद मिळून जाते. पाऊस उघडून जाते. आता भरपूर असा महाप्रसाद शिल्लक आहे आणि खूप भक्त मंडळी आता जेवायची राहिलेली आहे. या माळाला पूर्ण पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम राबविलेली आहे. पहा, हे असे 5-5 4-4 फुटाचे खड्डे केलेले आहेत पूर्ण, म्हणजे जमिनीमध्ये पाण्याचा साठा जास्तीत जास्त वाढला पाहिजे त्यासाठी ही मोहीम राबविलेली आहे. पहा, असं 5-5 10 फुटावर 5 फुटावर असे खड्डे करून पूर्ण माळाचं पाणी असं डायरेक्ट निघून जात नाही. तर आमच्या इकडल्या जमिनीचं पाण्याचं लेवल भरपूर वाढलेलं आहे. मित्रांनो, आम्ही महाप्रसाद घेऊन घरी आलो आणि गाडीला आता इथं झेंडूचे फुलं आणलेली आहेत हार करण्यासाठी. गाडी धुवून घ्यायची आहे आता. तुझी सायकल रे, तुझी सायकल धुवा लागेल ना भैया. हा, मग लक्ष नाही, आणा लागते वरून. ह, याची सायकल बी वरी राहिली ना, लक्षात नाही मला. आता मोटर बंद करून एकदा जाऊन आणावं लागते. मग हे आहे तो रोख केस. काय करतो, सायकल आणतो ती. यशची सायकल आणली वरून खाली.
A few moments later.
Shri गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. काय?
स्वस्तिक काढ.
बॅ, तू लावली कधी हरण काढला?
हो.
भारी वाटेल.
अक्षरा घे आता.
स्वस्तिक काढ माझ्या गाडीवर.
काढ घे घे, तू कर.
गाडीवर का? इथं सायकलवर का हल्ले?
नाही, ठरलाय बी.
बस ना का रे?
प्रसाद.
हार बस ना बाया.
थांब, बसून देऊ का? सोड. इकडे पाहणार आहे.
आयो आयो.
मी इंजनला ठेवली का प्रसाद?
ठीक आहे. तर मित्रांनो, आता गाडीची पूजा ते झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.